नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजय. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चला बघूया आपण. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, vaishnavimarathifamily या चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. चला तर बघूया एकदम साध्या आणि सोप्या, एकदम सोप्या पद्धतीने झटपट बनणारे जे गऱ्याचे पापड असतात, कोणी कोणी गरा म्हणतं, कोणी रवा म्हणतं, तर त्याच्या पापड्या बनवूया आपण. खूप म्हणजे सोपे आहे आणि मेन म्हणजे खूप झटपट बनणारे आहे. तर तुम्ही बघू शकता, दाखवते मी कसं, पद्धत पण खूप सोपी आहे आणि पटकन होणार पण होतात पण खूप छान, आणि खास करून म्हणजे लहान मुलांना खूप आवडतात. बघूया आपण, चला. तर तुम्ही बघू शकता मी या वाटीच्या मापाने एक वाटी रवा घेतलाय, बरोबर एकच वाटी भरला तो पण. बघा तुम्ही, एक वाटी रवा घेतलेला आहे मी. आपण रवा भिजून घेऊ तोपर्यंत ना मी गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये नंतर आपल्याला हा गरा ॲड करायचा आहे. चला तर हा याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊया. जास्त म्हणजे असं एकदम पाणी पण नाही टाकायचं, कारण की त्यामध्ये ना गाठी होतात. हळूहळू पाणी टाकून घेऊ पूर्ण असं, जसं आपण इडली डोशाचं पीठ जसं हे करून घेतो का तसं करून घ्यायचं. बघा तुम्ही, गरा भिजून घ्यायचा आहे, गाठी पण नाही झाल्या पाहिजे याच्यामध्ये. गरा भिजतो तोपर्यंत आपलं पाणी गरम होईल. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य मी काढते. तर बघू शकता तुम्ही, मी जिरे घेतलेले, जिरे पण ॲड करणार आहे मी त्यामध्ये, खूप छान लागतात, चव पण मस्त लागते. मग जास्त काही लागणार नाही आपल्याला, चवीनुसार मीठ आणि जिरं टाकणार आहे आपण वरतून फक्त.
तर पाणी गरम होतच आहे आपलं. आपले शॉर्ट व्हिडिओ पण खरंच खूप छान आहेत, नक्की सगळ्यांनी बघा आणि प्लीज लाईक करायला विसरत जाऊ नका. सगळ्यांनी एक लाईक नक्की करत जा आणि कमेंटही नक्की करत जा, कारण की तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतोय तेही नक्की कळवत जा व्हिडिओमध्ये. आणि प्लीज व्हिडिओ ना पूर्ण शेवटपर्यंत वॉच करत जा. बघा तुम्ही, पाणी गरम होतच आहे आपलं. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. जास्त मीठ टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण की जे वाळवणाचे पदार्थ असतात ना ते लगेच म्हणजे वाळल्याच्या नंतर खारट होतात. चला तर तुम्ही बघू शकताय पाणी गरम झालेलं आहे आपलं चांगल्यापैकी. हे यामध्ये टाकून घेऊया. मी दरवर्षी करत असते, कारण की ना माझ्या मुलांना खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी बनवत असते दरवर्षी. चला तर यामध्ये आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाही, फक्त मीठ मी पाण्यामध्येच टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ही पूर्ण घट्ट झालं का त्यानंतर आपल्याला जिरे ॲड करायचे त्यामध्ये. बघू शकता तुम्ही ना असं घट्ट व्हायला लागलंय बरं का. आता मस्त असं घट्टसर होतंय, पूर्ण असं घट्ट झालं का मग ते आपल्याला त्यामध्ये जिरा ॲड करूया आपण. हे बघा, नक्की ट्राय करा तुम्ही पण. सोप्या पण खूप आहे, मेन म्हणजे सोप्या खूप आहे करायला, जास्त काही अवघड पण नाही. नक्की ट्राय करा, लहान मुलांना खूप आवडतात. मस्त झालंय, गाठी पण नाही झाल्या त्यामध्ये, काही नाही. बघा तुम्ही एक वाटी गऱ्यापासनं किती झालाय, एक वाटी रव्यापासनं किती होतील. छान असं शिजू द्यायचंय त्याला, म्हणजे पापड्या तुटणार नाही आपल्या, कारण की त्या तुटल्या पण नाही पाहिजे. जर कच्चं राहिलं ना तर तुटतील त्या. मस्त शिजतंय हे बघा.
तर चला तुम्ही बघू शकताय मस्त छानपैकी शिजलेले आहे ते आपला रवा. आपण ना त्यामध्ये जिरे ॲड करूया. खाली पण नाही लागू द्यायचं कारण की ना ते वास येतो मग. हे बघा जिरे टाकलेले आपण आता. छान शिजलंय, खाली पण नाही लागलं, बरं झालं. चला तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी वरती आलेले पापड्या टाकते. थोड्याशा असे जाडसरच टाकायचे कारण की त्यांना सुकून पातळ होतात खूप, जास्त पातळ टाकायचे नाही आहे आपल्याला, कारण की वाळून खूप पातळ होतील त्या. जास्त मोठ्या पण नका, मोठ्या पण नाही करायचं कारण की ना फुलतात खूप त्या. आपण जेव्हा तळतो ना तर खूप छान अशा मस्त फुलतात. अशा पद्धतीने मी सगळ्या पापड्या टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सगळ्या पापड्या टाकून घेतलेल्या आहे. आपल्या सगळ्या पापड्या टाकायच्या झालेल्या आहेत. खूप छान. आता त्यांना दोन दिवस चांगले कडक उन्हामध्ये वाळून दिल्या का खूप छान होतील. बघा तुम्ही एक वाटी रव्याच्या किती पापड्या झालेल्या आहेत. कमीत कमी एक छोटा डबा भरल. आता यांना कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळून देऊया. बघा मैत्रिणींनो, आपल्या फक्त एवढ्या एक वाटी रव्यापासून एवढ्या पापड्या झालेल्या आहेत. हे बघा किती छान अशा मस्त झालेल्या आहेत आणि एक पण पापडी तुटलेली नाही, तुम्ही बघा. आणि सुकल्याला पण खूप छान आहेत. हे बघा एक सुद्धा तुटलेली नाही, झाली पण खूप छान आहे. फक्त टाकताना ना जास्त असं पातळ करू नका, थोडं जाडसर टाका, म्हणजे कसं ते वाळून ना पातळ खूप होतात. हे बघा किती पातळ झालेलं आहे मस्त. आणि आपण गरा काही जास्त घेतलेलाच नव्हता, तरी पण एक छोटा डब्बा झालेला आहे. फक्त एवढी एक या वाटीला पण थोडंसं कमी होता रवा बरं का, थोडासा नॉर्मल, तरी पण एवढ्या पापड्या झाल्या. हे बघा, त्यातूनच काही मी मम्मीला दिलेलं आहे, बाकीच्या आपण डब्यामध्ये भरून ठेवू. आणि आणखी एकदा करणार आहे मी, कारण की ना म्हणजे त्या दिवशी कमी केल्या मी, अजून एकदा केल्या का. मम्मीला कुठं वाळू घालायला जागा नाही ना, त्यामुळे मग तिला पण दिल्या. आपल्या बाकीच्या उरलेला आपण याच्यात भरून ठेवूया. खूप छान लागतं आणि चव खूप छान आहे त्याला, मेन म्हणजे चविष्ट खूप आहेत. नक्की बनवून बघा, नक्की ट्राय करा. हे बघा मैत्र हे बघा मैत्रिणींनो, मी तळून दाखवलेली तुम्हाला, किती छान फुलती पापडी बघा. हे बघा मस्त फुललेली आहे आणि छान पण खूप झालेली आहे. हे बघा, फक्त ते फास्ट काढायची, थोडीशी जास्त गरम तेल नका होऊ देऊ, कारण की ना लाल होईल ती. हे बघा किती मस्त होत्या. हे बघा खूप छान असं झालेलं आहे मस्त. नक्की ट्राय करा, घरी करून बघा तुम्ही नक्की. खूप मस्त असे कुरकुरीत झालेले आहे आणि चविष्ट पण खूप छान झालेलं आहे. कशा लागतंय? छान झालेलं आहे मस्त, खूप छान झाले आहेत. आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, व्हिडिओ फुल वॉच केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक करायला प्लीज विसरू नका, कारण की आपण एवढा मोठा व्हिडिओ बघतो आणि एक लाईक केल्याने काय फरक पडतो, त्यामुळे एक लाईक करत जा आणि कसं वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा जा. तर thank you so much सगळ्यांचे धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.